Preview.
Hatkanangale Lok Sabha मतदारसंघाचे महाविकास आघाडी व इंडिया आघाडीचे निष्ठावंत शिवसैनिक सत्यजित आबा यांच्या प्रचार सभेला उपस्थित असलेले मंचवर सर्व मान्यवर, उपस्थित असलेले महाविकास आघाडीवर विश्वास ठेवून इथं आलेले सर्व माझे बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, ही लोकसभेची निवडणूक ही देशाची निवडणूक आहे आणि देशाचं भवितव्य पुढचे पाच वर्ष कुणाच्या हाती द्यायचं आहे हे ठरवण्याची वेळ आपल्याला आलेला आहे. एकीकडे इंडिया आघाडी, महाविकास आघाडी ज्या देशामध्ये लोकशाही संविधान वाचवण्यासाठी काम करत आहे आणि दुसरीकडे बीजेपी व तिचा मित्र पक्ष या देशामध्ये हुकुमशाही आणि संविधान संपवण्याचं काम करत आहे. गेल्या दहा वर्षामध्ये जे त्या हाती आपण सत्ता दिली, ज्या अपेक्षांना आपण सत्ता दिली, ते अपेक्षा आपले सर्व पूर्ण झाले काय हे या निमित्तानं मतदान करत असताना आपण विचार केला पाहिजे. मताचं दान हे कोणाच्या पद्धतीत द्यायचं आहे हे आपण आपल्याला ठरवायचं आहे. दहा वर्ष किती प्रगती झाली, किती अच्छे दिन झाले आपले, हे सर्व विचार आपण केला पाहिजे. आपल्या स्वतःचा विचार केला पाहिजे की आपलं कुटुंब व्यवस्था चाललंय काय, आपल्या मुलाला नोकरी मिळाली काय, खर्च निघतोय काय, शेतकऱ्यांना त्याच्या भावाला माल मिळतोय काय, हे सगळ्या गोष्टी विचार करून आपण मतदान करायचं आहे. बघा गेलं तर दहा वर्षामध्ये श्रीमंत श्रीमंत होत चाललेला आहे, गरीब गरीब होत चाललेला आहे. जेव्हा आपण पगार घेतोय हातामध्ये तेव्हा आपण काढतोय अरे गॅस अकराशे रुपये, पेट्रोल शंभर रुपये. इतिहासामध्ये असं एवढं रेट कधी झाले नव्हते. हे सगळ्या गोष्टी आपण विचार करायचा आहे. आपला देश चार स्तंभावर चालतो, लोकशाहीचे चार स्तंभ आहे. पार्लमेंट, जिथं धोरणात्मक निर्णय घेतले जातात आणि या दहा वर्षामध्ये जे निर्णय घेतलेले गेलेले आहेत यामध्ये जीएसटी असू दे, नोटाबंदी असू दे, कोरोनासारख्या महामारीमध्ये तिथं व्हेंटिलेटर हॉस्पिटल देण्यापेक्षा आपल्याला थाळी वाजवायला लागले. त्याला थाळी ताटं वाजवा, मेणबत्ती लावा, असं कधी कोरोना जातोय काय? जगाना जगानं खुळ्यात काढलं की देशाचे पंतप्रधान आपल्या लोकांना सांगतात कोरोना घालवण्यासाठी ताटं वाजवा, थाळी वाजवा, प्लेटा वाजवा. गेले का कोरोना? हे जर विचार केला पाहिजे. कोरोना काळामध्ये आपल्या जवळचे किती लोक गेलेत आपली सोडून. नोटाबंदी झाली, या नोटाबंदीमध्ये कोणाचा फायदा झाला? या नोटाबंदीमुळे गरिबांच्या खिशात पैसे जास्त आले काय? हे सगळ्या गोष्टी आपण विचार केले पाहिजे. जीएसटी लागू केले. जीएसटी आता मोदीची गॅरंटी म्हणतात मोदी की आपल्या खिशातनं काढून देतात काय? आपल्याच खिशातनं काढून आपल्या हातात देतात. जीएसटी सगळ्यावर आहे, टोपीवर जीएसटी आहे, चप्पलवर जीएसटी आहे, सगळ्यावर जीएसटी आहे. अठरा टक्के अठ्ठावीस टक्के जीएसटी. आपल्याला कळत नसतंय आपल्या पैसे खिशात किती जातात आणि तेच पैसे आपल्याला केंद्र शासन शासन मोदीचे पैसे आले, मोदी शासन आपल्या जीएसटीच्या माध्यमातून किती पैसे जातात हे आपण विचार केला पाहिजे. हे सर्व गोष्टी आपण विचार करून मतदान केलं पाहिजे, लक्षात ठेवा. हीच वेळ आहे. जर भविष्यामध्ये तुम्हाला मतदानाचा अधिकार अबाधित राहिला पाहिजे असेल तर हे बीजेपी सरकार घालवणं गरजेचं आहे, नाहीतर देशामध्ये हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे आपल्याला बोलायचा अधिकार राहणार नाही. रात्रीतच मोदी डिक्लेअर करणार हे लागू ते लागू आणि आपल्याला झकमारी करायला लागणार आहे. त्यामुळे हे विचार करण्याची गरज आहे. आपला देश हे लोकशाही आहे आणि तुम्ही सर्वजण लीडर्स आहे, लक्षात ठेवा. तुम्ही जो मतदान करताना आम्ही इथं बसतोय, तुमचं प्रतिनिधी म्हणून आम्ही पार्लमेंट जातो, विधानसभेमध्ये जातोय. त्यामुळे आपले विचार मांडण्यासाठी भविष्यामध्ये आबासारखा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, शेतकरी कुटुंबात नाही, दहा वर्ष अनुभव असणारा कार्यकर्ता आहे. आणि बघायला गेले तर आबाचा उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर एवढं करंट या मतदारसंघात मिळालं की आपल्यातला एक उमेदवार आपल्याला मिळालेला आहे, एक सर्वसामान्य उमेदवार मिळालेला आहे. आणि मला विश्वास आहे आबा या मतदारसंघातले काँग्रेस पक्षाची पूर्ण ताकद आपल्या पाठीशी आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वजण मशाल हातामध्ये घेतलेला आहे. नक्कीच तुम्ही प्रचंड मताने निवडून येणार एवढे या विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, महाराष्ट्र.
धन्यवाद आवळे साहेब, धन्यवाद.